Good morning. ते इथे सकाळची सुरुवात झाली बिस्ताऱ्याच्या घड्या घालण्यापासून. बिस्ताऱ्याच्या घड्या घालून घेतल्या, आवरून घेतलं सगळं व्यवस्थित, बेड स्वच्छ केला. आता थंडी पण भरपूर आहे, तर भरपूर बिस्तारा लागतो. पटापटा घड्या घालून घेतल्या. मग नंतर म्हणलं चला फॅन साफ करून घ्यावा. फॅनवरती भरपूर धूळ झाली होती. मग काय घेतला साफ करून, भरपूर धूळ साफ केली त्याच्यावरची. फॅन साफ केल्यानंतर झाडू वगैरे मारून घेतलं, स्वच्छ केलं सगळं. मग माझी बाकीची कामे आवरून घेतली होती. मग दुपारी तुषार आला होता छकुलीला न्यायसाठी. मग छकुली चालली होती तिच्या घरी, तर खुशी लागली होती त्यांच्या मागे की काका मला यायचंय यायचंय. तर छकुली तिला समजत होती की नको आपण नंतर जाऊ उद्या, नाही तर ती म्हणत होती मला पाणीपुरी खायला घेऊन चल आधी म्हणून. मग छकुली तिला समजत होती आता नको, आता त्यांना कुठेतरी बाहेर जायचं होतं, तर म्हणत होती आता नको, आपण नंतर जाऊ उद्या, पुढच्या बारीला आले ना नेक्स्ट टाइम तुला नक्की घेऊन जाईन. तर ती काय ऐकत नव्हती, तिच्या काकालाच म्हणत होती मला घेऊन चल घेऊन चल म्हणून. मारत होती पर त्याला, एवढी त्याच्या मागं लागली होती. शेवटी ती तर काय ऐकायला तयार नव्हती. मग तिला काय दाबून धरली, त्यांना म्हटलं जा तुम्ही आता. मग लागली त्यांच्या मागं.
थांबा थांबा.
मग तिला पप्पांनी पकडून आणलं. मग तिला कसं तरी समजावलं की काका नेक्स्ट टाइम येईन मग पाणीपुरी खायला जाईन, किंवा तिला म्हटलं संध्याकाळी पप्पा आले की आपण जाऊ पाणीपुरी खायला. मग तिला तसं समजावलं आणि संध्याकाळी ते आल्यावर ते तर भरपूर उशिरा आले, मग काही जमलं नाही. मग तिला म्हटलं ठीक आहे आपण उद्या जाऊ पाणीपुरी खायला, आम्ही तुला उद्या पाणीपुरी चारून आणतो. आणि हा बघा शिवांश, मोबाईलचा एकदा टॉर्च चालू झाला, बघितला मोबाईल की मोबाईलकडे बघतो. अच्छा ठीक आहे, भेटू उद्या नवीन ब्लॉगमध्ये. बाय.